हाय एव्हरीवन, नमस्कार and welcome back to my channel. I hope सगळे मस्त मजेत असतील. चला आजच्या व्हिडिओची सुरुवात करते आणि आज ना जसं तुम्ही थंबनेलमध्ये बघितलं, आज मी तुम्हाला अशा काही सवयींबद्दल सांगणार आहे ज्या ऐकायला थोड्याशा वाईट वाटतात, पण खरं तर ना त्या आपल्या भल्यासाठीच असतात. तुम्हाला वाटेल की नेहमी चांगल्या सवयींबद्दल सांगणारी तू नीता आज असं वाईट सवयीबद्दल का सांगतेयस? पण खरं सांगू, या वाईट सवयी आहेत ना त्या वाईट नाही आहेत, त्या वाईट दिसतात, पण त्याच सवयी आपल्या मानसिक आरोग्यासाठी, आपल्या घराच्या शांततेसाठी आणि आयुष्य आनंदी ठेवण्यासाठी, स्वतःसाठी खूप म्हणजे खूप उपयोगी ठरतात. तर चला आज आपण जाणून घेऊया या वाईट पण खरं तर चांगल्या सवयी. चला तर मग आता वेळ वाया न घालवता मी व्हिडिओची सुरुवात करते आणि सगळ्यात पहिली वाईट सवय आपल्याला जी असायलाच हवी ती म्हणजे नाही म्हणायची सवय. आता आपल्याला लहानपणापासून शिकवलं जातं की इतरांना मदत हवी असेल किंवा काही हवं असेल तर नाही म्हणायचं नाही, नेहमी मदत करावी आणि हो म्हणायचं. पण हो म्हणणं म्हणजे स्वतःच्या वेळेचं किंवा ऊर्जेचं नुकसान करून हो म्हणायचं का? तर अजिबात नाही. आपण मदत करावी, हो म्हणावा, पण कधी कधी ना नाही म्हणण्याची सवयही आपल्याला असली पाहिजे. जर आपण प्रत्येक वेळीच अवेलेबल राहिलो किंवा हो म्हणायला लागलो ना तर लोकं आपल्याला खूप जास्त गृहीत घेतात आणि आपल्या हो म्हणण्याची सवय आहे ना ती आपल्यालाच खूप जास्त भारी पडते. त्यापेक्षा नाहीही म्हणता आलं पाहिजे कधीही. नाही म्हणणं म्हणजे आपल्याला प्राधान्य देणं किंवा आपल्या वेळेला महत्त्व देणं असं होतं. तर याचा अर्थ अजिबात असा होत नाही की मदत करायची नाही किंवा हो म्हणायचं नाही, पण कधी कधी आपलं काम जास्त इम्पॉर्टंट असेल तर नाहीसुद्धा म्हणावं लागतं. नाहीतर बरेच वेळा तुम्हीसुद्धा हे रिलेट करू शकाल किंवा तुम्हालासुद्धा याचा एक्सपिरियन्स असेल की आपलं काम सोडून आपण दुसऱ्यांची मदत करतो, दुसऱ्यांना हो म्हणतो, पण सतत जर आपण असंच करत राहिलो ना तर आपल्याला गृहीत धरलं जातं आणि आपल्या वेळेचं काहीच महत्त्व नसतं. त्यामुळे कधीकधी नाही म्हणण्याची सवय ही वाईट पण चांगली सवय आहे. त्यानंतर दुसऱ्या नंबरची वाईट सवय आहे सकाळी थोडंसं उशिरा उठणं. आता परत तुम्ही म्हणाल, काय नीता तू सांगत असते की सकाळी लवकर उठत जा, सगळी कामं पटापट होतात. ऑफकोर्स आपण रोज सकाळी उठलंच पाहिजे आपल्या कामांसाठी किंवा मग आपल्या स्वतःसाठी, पण जेवढं दररोज उठणं चांगलं आहे ना तेवढंच एक दिवस जर आपल्याला असं वाटलं की निवांत झोपावं, जरा आराम करावा, शरीराला मनाला जरा जास्त झोप गरजेची वाटली तर गिल्ट न घेता ती घ्यावी, कारण तीसुद्धा एक गुंतवणूक असते. आपण जर अपुरी झोप सोडून किंवा एखाद्या वेळी आपल्या मनाला वाटलं तरीसुद्धा ते न करता सकाळी उठून सतत आपल्या कामांना लागलो ना की आपल्या मनातली इच्छा कधीच पूर्ण होत नाही. त्यामुळे कधीकधी वाटतं ना की आज सॅटर्डे आहे किंवा संडे आहे किंवा आज सहज सुट्टी आहे, त्यामुळे निवांत झोपायचं, तर खरंच झोपायचं, त्यावेळी नाही उठायचं लवकर. आपण इतर वेळी उठून सगळं काम करतो ना, मग एखाद्या दिवशी घ्यायची अशी सुट्टी. आणि हे सगळं केल्याने ना आपली कामं काही म्हणजे मोठ जास्त होत नाही किंवा कमी होत नाही, ती आपल्यालाच करायची असतात. पण आपण जर आपल्या मनाप्रमाणे उठलो असू किंवा काही केलं असेल ना तर आपल्याला फ्रेश वाटतं, चिडचिड कमी होते आणि घरातही वातावरण मस्त आनंदी राहतं. तिसऱ्या नंबरची सवय आहे काही गोष्टी दुर्लक्ष करणं. आता यामध्ये घरातली काही कामं, घरातल्यांची वागणूक, त्यांची बोलणी हे सगळंच येतं. कधी कधी जर आपण दुर्लक्ष नाही केलं तर बघा या सगळ्या गोष्टींचा इतका जास्त ताण वाढतो ना, आणि जेवढा आपण त्याच्याबद्दल जास्त विचार करतो तेवढा जास्त स्ट्रेस वाढायला लागतो. मग ते आपल्या छोट्या कामांबद्दल असू देत, आपल्या घरातील एखादी कोणी बोललं असेल किंवा वागलं असेल त्याबद्दल असू देत, जर आपण त्यावर दुर्लक्ष नाही केलं आणि सतत त्याचाच विचार करत राहिलो, त्याच्याचकडे लक्ष दिलं तर आपलं कशातही मन लागत नाही. डोकं दुखणे, आजारी पडणे, त्या त्याच त्याच विचारांमध्ये गुंतून राहणे, या सगळ्या समस्या राहतात. आणि कधीकधी नाही होत पॉसिबल या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करणं. पण अशा वेळी ना यापेक्षा महत्त्वाचं काय आहे त्यावेळी जर आपण त्यावर फोकस केला तर आपल्याला राग येत नाही आणि आपल्याला खूप जास्त स्ट्रेसही वाटत नाही. त्यामुळे काही गोष्टी दुर्लक्ष केलेल्याच बऱ्या. त्यानंतर चौथ्या नंबरची वाईट सवय म्हणजे घरातल्या कामांची वाटणी करणं. आता ही वाईट पण चांगली सवय आहे. कधीकधी आपल्या स्त्रियांना काय वाटतं की I am the super woman, मीच सगळं करणार, माझ्याशिवाय कोणी काही चांगलं करूच शकत नाही. घरातल्या माणसांनी केलंही तरी ते आपल्याला आवडत नाही. पण असं न करता कधीकधी आपण कामांची वाटणी करावी. स्वतःला सुपर वुमन अजिबात समजू नये. आपणही थकतो, आपलीसुद्धा चिडचिड होते, आपणही आजारी पडतो. मग का असा अट्टहास की सगळं मीच करणार? त्यापेक्षा मुलं असतील, घरात आणखी व्यक्ती असतील तर त्यांची जबाबदारी त्यांना वाटून द्या. अगदी छोट्या कामांपासून सुरुवात करा. जबाबदाऱ्या वाटून घेतल्या की एकट्या स्त्रीवरचा भारही कमी होतो आणि घरही व्यवस्थित चालतं आणि आपल्याला सुद्धा स्वतःसाठी वेळ मिळतो. त्यामुळे असा विचार करू नका की माझ्याशिवाय हे काम होणार नाही किंवा मीच हे चांगलं करते. जसं होतंय त्यामध्ये थोडीशी ॲडजस्टमेंट करायला शिका. त्यानंतर पाचव्या नंबरची सवय आहे थोडा एकांत शोधणं. आता याचा अर्थ असा नाही आहे की सतत एकटे राहा, मिक्स होऊ नका, ग्रुपमध्ये जाऊ नका.
पण कधीकधी ना आपल्या स्वतःसोबतही आपल्याला वेळ घालवला पाहिजे. कधीकधी आपण एकटे वेळ घालवला ना की इतरांना वाटतं असं की ही एकलकोंडी आहे, नाती नाही आहेत किंवा दूर जात आहेत. पण खरं तर ना हा आपला मी टाईम असतो आणि या मी टाईममध्येच आपण आपल्याला रिचार्ज करत असतो, आपल्या मनाला रिचार्ज करत असतो. विचारांना स्वच्छ करण्यासाठी, नवी ऊर्जासाठी या सगळ्या गोष्टींना खूप आवश्यक असतात. आणि कधीकधी ना याची खरंच गरजही असते. आपण स्वतःसुद्धा हे रिलेट करतो. घर, मुलं, फॅमिली हे सगळं आपल्याला हवंच आहे, त्यांच्याबरोबर तर छान वाटतंच, पण तरीसुद्धा अशी एक वेळ येते तेव्हा आपल्याला वाटतं की खरंच थोडा एकांत पाहिजे. त्या एकांतात आपण स्वतःशी बोलत असतो, त्यावेळी आपला आनंद, आपण केलेली कामं, आपला संयम, आपली ऊर्जा या सगळ्याबद्दल आपण विचार करतो आणि त्यातूनच मग काहीतरी नवीन घडू शकतो. जेव्हा आपण स्वतःशी बोलतो, स्वतःबद्दलचा विचार करतो, मी टाईम घेतो, त्यातून नवं काहीतरी होऊ शकतं. त्यामुळे थोडा एकांत शोधणंही खूप गरजेचं असतं. सहाव्या नंबरची सवय आहे निरुपयोगी वाटणारे छोटे ब्रेक घेणं. आपण सकाळी उठलो की जो आपल्या कामांची सुरुवात होते, आपल्याला काही मध्ये ब्रेक घ्यावासा वाटत नाही, तो आपल्याला आपला टाईम वेस्ट वाटतो आणि गेलेच ना इकडे तिकडे मिनटं जरा काही तर खूप गिल्ट येतो. पण खरं तर ना हे छोटे ब्रेक आपल्यासाठी गरजेचे असतात, कारण सतत जर काम करत राहिलो ना तर आपली काही कामं दिवसभर संपणार नाही आणि अखेर दिवसाच्या शेवटी आपल्याला असंच वाटेल की मी दिवसभर फक्त कामच करत होते. पण आपल्या कामांमध्ये असा पाच मिनटं दहा मिनटाचा ब्रेक घेणं गरजेचं असतं आणि खूप मोठं असं काही करायचं नाही आहे. पाच मिनटात काही गप्पा मारणं किंवा मग एखादं गाणं ऐकणं किंवा खिडकीत राहून सहज बाहेर काय चाललं हे बघणं किंवा मग आपल्याला कॉफी, चहा जे काय आवडत असेल ते घेणं. आणि ही ना वेळ वाया घालवणारी कामं अजिबातच नाही आहे. ह्याने आपल्या बे मेंदू असतो ना, आपला ब्रेन असतो ना, त्याला एक रिफ्रेशमेंट मिळते आणि पुढचं काम मग आणखी जोशाने किंवा आनंदाने आपण करू शकतो. तेवढा रेस्ट मिळाला की आपली बॉडीसुद्धा आणखी रिचार्ज होते, आपलं माइंडही फ्रेश होतं आणि मग पुढच्या कामांची सुरुवात पटकन आपण करू शकतो. पण तेच आपण सतत एकामागे एक काम करत राहिलो तर अखेर आपल्याला हेच वाटतं की मी दिवसभर कामच करत होते आणि माझ्यासाठी मला कुठे वेळच मिळाला नाही. त्यामुळे स्वतःसाठी वेळ काढायचा असेल आणि खूप वेळ मिळत नसेल तर असे छोटे छोटे ब्रेकही खूप दिलासा देतात. सातव्या नंबरची सवय आहे अपेक्षा कमी करणं. आपण सगळेच ना आपलं घर, कुटुंब, नातेसंबंध परफेक्ट असावेत अशी अपेक्षा करतो. उदाहरणार्थ घर नेहमी चमकत असावं, जेवण रोज हॉटेलसारखं असावं किंवा नेहमीच चांगलं बनावं.
मुलांनी नेहमी चांगलंच वागावं, नवऱ्याने किंवा बायकोने नेहमी आपल्या मनासारखं वागावं, बरोबर ना? सगळं किती मस्त बरोबर बोलली आहे ना, आणि हे सगळ्यांच्या बाबतीत होतं मला माहिती आहे. पण खरं सांगायचं तर आयुष्य कधीच परफेक्ट नसतं. जेव्हा आपण सतत अशा परफेक्शनिस्टची अपेक्षा ठेवतो ना, तेव्हा लहान सहान गोष्टीवरून नाराजीही होते, वाद होतात आणि घराचा आपला सगळाच मूड खराब होतो. पण जर उलट आपण अपेक्षाच कमी ठेवल्या तर प्रत्येक गोष्टीत आपल्याला आनंद शोधता येतो. जसं की प्रत्येक वेळी नाही राहत हंड्रेड पर्सेंट घर स्वच्छ, पण कुटुंब एकत्र आहे ना, ते बसलंय ना एका जागी, ते महत्त्वाचं आहे. जेवण रोज परफेक्ट नाही बनत, सारख्या रेसिपी कधी कधी बिघडतात, पण तरीही एकत्र जेवायला बसलोय ना, आजचं जेवण मिळतंय हे महत्त्वाचं. त्यानंतर नातेवाईक, मित्र, जोडीदार नेहमी आपल्याला समजून घेतीलच असं नाही आहे. कधी कधी ना आपण आपल्या मनाप्रमाणे त्यांना वागायला किंवा आपल्या मनाप्रमाणे त्यांची मतं जुळतीलच असं नाही होत, पण आपलं नातं टिकतंय ना ते महत्त्वाचं. अपेक्षा कमी केल्या की आपण स्वतःचं आणि घरचं जीवन जरा सोपं करून घेतो. यामुळे भांडणंही कमी होतात, तणावही कमी होतो आणि ज्या गोष्टींचा आधी खूप त्रास वाटत होता किंवा खूप त्रास होत होता ना, त्या आपल्याला नंतर महत्त्वाच्या वाटत नाही. थोडक्यात काय, कमी अपेक्षा म्हणजे जास्त आनंद. आठव्या नंबरची सवय आहे काही वेळ फोनवर घालवणं. बापरे, खरंच ही तर एवढी जास्त वाईट सवय मानली जाते ना, म्हणजे आपण जरा वेळ फोन घेऊन बसलो की ज्यांना काही कळत नाही किंवा जे फोन घेऊन असे बसत नाही त्यांना तर खूपच वाईट सवय वाटते ही, कारण त्यात तासन तास सोशल मीडियावर स्क्रोल करणं, गेम्स खेळणं हे ऑफकोर्स निरुपयोगी आहे. या गोष्टींमध्ये वेळ जातोच आणि हे सगळं योग्यही नाही आहे. पण जर फोनवर घालवलेला वेळ योग्य पद्धतीने वापरला तर ही सवय ना आपल्या आणि आपल्या घरासाठी चांगली ठरू शकते. म्हणजे काहीतरी शिकण्यासाठी, जसं यूट्यूबवर बरेच काही शिकू शकतो, ऑनलाईन कोर्सेस आहेत, त्यामुळे एक नवीन काहीतरी शिकायला मिळतं. प्रेरणा मिळवण्यासाठी काहीतरी पॉझिटिव्ह व्हिडिओ बघणं, मोटिवेशनल स्पीच बघणं यानेसुद्धा आपल्याला छान वाटतं. कारण जेव्हा कोणी सांगतं ना तेव्हा ॲक्च्युली आपल्या डोक्यात शिरतं, आपल्याला माहिती असतं पण तरीसुद्धा सांगितल्यानंतर जरा जास्त प्रकाश पडतो. फोनवर काही वेळ गप्पा मारणे म्हणजे आता प्रत्येकाला आपण भेटू शकत नाही, पण कनेक्ट राहण्यासाठी जर नातेवाईकांशी, मैत्रिणीशी, घरच्यांशी व्हिडिओ कॉल करणं, फोनवर बोलणं हे सुद्धा खूप वाईट नाही आहे. कधीकधी या गोष्टीसुद्धा केल्या पाहिजे. मन हलकं करण्यासाठी एखादं गाणं आव ऐकत ऐकायची सवय असेल किंवा आवडत असेल, चांगला कंटेंट बघायला आवडत असेल तर ते बघणं, हे सगळं ना हलकं फुलकं मनोरंजन आहे. त्यामुळे यात वाईट काहीच नाही आहे. हां, पण एक लिमिट मात्र आपल्याला असली पाहिजे की या लिमिटमध्ये किंवा या वेळेत आपण फोनवर बोलणे किंवा फोन बघणे या गोष्टी केल्या पाहिजे. लिमिटच्या बाहेर जात असतील तर ती योग्य नाहीच आहे.
तर अशा होत्या या काही वाईट पण खरं तर चांगल्या सवयी आणि या ना प्रत्येक स्त्रीला असल्याच पाहिजे, ज्या आपलं आयुष्य सोपं करतात आणि घरातही शांतता ठेवतात. म्हणजेच प्रत्येक गोष्ट वाईट वाटली तर ती नेहमी वाईटच असेल असं नसतं. कधीकधी या छोट्या सवयींचं आपल्याला जास्त आनंदी, हलकं किंवा समाधानी राहण्यामध्ये खरंच खूप मदत करतात. तर तुम्हाला यापैकी कोणती सवय जास्त रिलेट झाली ते मला नक्की कमेंटमध्ये लिहा. आणि अजून अशाच काही तुम्हाला गोष्टी जाणून घ्यायच्या असतील किंवा आणखी कोणत्या टिप्सबद्दल व्हिडिओ हवी असतील किंवा एखादा टॉपिक तुम्हाला शेअर करावासा वाटत असेल तर तसं मला नक्की कमेंटमध्ये सजेस्ट करा. मी त्यावरही नक्की एक व्हिडिओ घेऊन येईल. आणि मी असा विचार करते की dailyroutine तर मी शेअर करणारच आहे आणि करतच असते, पण आठवड्यातून दोन व्हिडिओ हे टिप्सवर किंवा एखाद्या पॉईंट्सवर असले तर मला जास्त आवडेल तुमच्याशी शेअर करायला. सो तुम्हाला काय वाटतं तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. चला, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबही करा आणि हो, शेअर करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत मस्त रहा, हसत रहा आणि आनंदी रहा. बाय.